आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. गोवा पणजी येथे भव्य पुरस्कार वितरण सोहळा. राष्ट्रीय शिखर परिषदेचा सोशल वर्कर अवॉर्ड गोवा राज्याचे राज्यपाल व मुख्यमंत्री आणि विधान परिषद अध्यक्षाच्या हस्ते गोवा पणजी येथे प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड व समाजसेवक सदिक नदाफ यन्ना महात्मा गांधी जयंती निमित्त गोवाची राजधानी पणजी येथे सन्मानित करण्यात येणार आहे. सादिकभाई नदाफ यांनी शहरामध्ये ब्लड कॅम्प शिबिर घेण्यात आले. मोठ्या प्रमाणात लोकांनी प्रतिसाद दिला. लोकांना आरोग्यविषयी जसे डेंग्यू, मलेरिया, कोरोना, टीबी, हत्तीरोग, डेल्टा प्लस यासारख्या भयंकर रोगापासून गोरगरीब लोकांच्या आरोग्यासाठी जनजागृती केली. त्यांच्या या सर्वोत्तम कामगिरीबद्दल ब्लड बँकतर्फे त्यांचा अवॉर्ड देऊन सत्कार केला व असेच कोविड योद्धा म्हणून पुण्यातील सलमान खानची संस्था बीइंग ह्युमन गेज या संस्थेतर्फे अवॉर्ड देण्यात आला. दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीचे औचित्य साधून रॉयल बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सादिकभाई नदाफ यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत गोरगरीब गरजू लोकांना मोफत नेत्र तपासणी, दोनशे ते अडीचशे लोकात चष्मे वाटप केले व कर्णबधीर लोकांना आठशे श्रवणयंत्र वाटप केले. रक्षाबंधन युतींनी बांधली मुस्लिम तरुणांना युवतींनी बांधली मुस्लिम तरुणांना राखी. रक्षाबंधनचे औचित्य साधून रॉयल बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने तरुणींना राखी बांधून आगळ्या वेगळ्या पद्धतीने सर्व धर्मसमभाव याचा संदेश राखी पौर्णिमा साजरी करून राखी पौर्णिमा साजरी करून यावेळी त्या मुलींना कोणतीही भेट न देता त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी उचलली. रॉयल बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांनी गोरगरीब लोकांना रॉयल संस्थेच्या वतीने त्यांना राशन कार्ड, आधार कार्ड आणि हेल्थ कार्ड व मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, शेतकऱ्यांसाठी योजना, लाडकी बहीण योजना असे सरकारी योजनेचा लाभ हजार लोकांना गोरगरीब गरजू लोकांना मिळवून दिला. अपंगांना सायकली व त्यांच्यासाठी पेन्शन मिळवून दिली. शहरामध्ये पसरलेल्या परिसरामध्ये अनेक वर्षापासून घाणीचे साम्राज्य पसरले होते. कचऱ्याचे डंपर आणून सिटीतला पूर्ण कचरा रोडवर व मैदानावर टाकत होते व दिवाबत्ती नळाचे अनेक असे भरपूर समस्या याविषयी लोकांना होत असलेल्या त्रासामुळे व दुर्गंधीमुळे आणि घाणीमुळे सर्व शहरातल्या समस्या जाणून सादिकभाई नदाफ यांनी आयुक्त साहेबांना निवेदन देऊन सर्व शहरातल्या समस्या जाणून सादिकभाई नदाफ यांनी आयुक्त साहेबांना निवेदन देऊन आंदोलनात करून वेळोवेळी पाठपुरावा करून कचरा डेपोच्या समस्याला पार पाडण्याची कामगिरी केली.